देवणी पंचायत समिती गणाचे आरक्षण जाहीर. देवणी सभापती पद खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित तर वलांडी गण सर्वसाधारणसाठी खुला सुटल्यामुळे रंगतदार लढत होण्याची शक्यता. नमस्कार, पाहूया आजची ठळक बातमी. मी मारुती गुंडीले नळगीरकर. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातील सहा पंचायत समिती गणाचे आरक्षण सोमवारी सोडत पद्धतीने काढण्यात आले असून या सोडतीनुसार बोरोळ गण हे सर्वसाधारण गटासाठी तर तळेगाव गण हे सर्वसाधारण महिलांसाठी व वलांडी गण मात्र सर्वसाधारणांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. तर विळेगाव गण हा मागास प्रवर्गासाठी आणि जवळगा गण हे अनुसूचित जाती महिलांसाठी सोडण्यात आले आहे. दवणहिप्परगा गण हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले असून सदरील आरक्षण सोडत हे निलंग्याचे माननीय उपविभागीय अधिकारी शरद झाडके यांच्या नियंत्रणाखाली झाली. या प्रसंगी माननीय तहसीलदार सोमनाथ वाडकर साहेब, माननीय गट विकास अधिकारी सागर वरंडेकर, माननीय पोलीस उपनिरीक्षक भीमराव गायकवाड, माननीय नायब तहसीलदार लक्ष्मण तोटावाड, माननीय सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शौकत शेख, माननीय तलाठी लक्ष्मण कांबळे यांच्यासह तालुक्यातील सर्वपक्षीय प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तसेच तीन गट बोरोळी, इतर मागासवर्गीय, जवळगाव महिला सर्वसाधारण, वलांडी सर्वसाधारण असे आरक्षण निघाले असून या सर्व गण गटामध्ये रंगतदार लढत होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आता एकच जागा आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने तर सूचना दिली आहे, जर एक जागा असेल ओबीसी साठीची तर तिथं आरक्षण आधी सोडवावे. तर आपण दोन चिठ्ठ्या बनवल्या एकाच प्रभागाच्या, पण एकामध्ये आपण काय शब्द लिहिलाय, नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला, आणि एकामध्ये सर्वसाधारण ओबीसी. येस. आता पन्नास टक्के आरक्षण महिलासाठी ठेवण्यासाठी आपल्याला आणखीन दोन महिलांची गरज आहे, दोन महिला गणांची गरज आहे. तर यासाठी आपण या चार चिठ्ठ्या बनवत असताना एस सी ची चिठ्ठी बाजूला काढली, म्हणजे जवळगाव बाजूला काढलं, आणि विळेगाव जी ओबीसी साठीची होती ती आपण चिठ्ठी बाजूला काढली. एकूण ह्या चार चिठ्ठ्या आहेत त्या अशा प्रकारे: तेहतीस तळेगाव, चौतीस बोरोळ, छत्तीस वलांडी, आणि चार नंबर आहे अडोतीस दवणहिप्परगा. अडोतीस दवणहिप्परगा. या चार मधून दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत की ज्या ओपन महिलासाठीचे गण राखीव असतील. एक काढायचे. तेहतीस तळेगाव. तेहतीस तळेगाव हे ओपन महिलासाठी राखीव असेल. यानंतर या राहिलेल्या तीन मधून एक आपल्याला काढायचे आहे. एक काढायचे. अडोतीस दवणहिप्परगा. अडोतीस दवणहिप्परगा हे खुल्या प्रवर्गासाठी महिलासाठी राखीव असेल.
General general.
Vilegaon पस्तीस विळेगाव नागरिकाचा मागास प्रवर्ग.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा K J news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.